नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ICL कंपनीच्या pekacid म्हणजे 06020 या वॉटर सोल्युबल ग्रेडविषयी माहिती घेणार आहोत. त्याचा आपण ड्रिपद्वारे कोणत्या वेळेला फर्टिगेशन करावं किंवा त्याचे वापराचे प्रमाण किती, त्याचा वापर आपण पिकामध्ये कोणकोणत्या अवस्थेत किंवा कोणकोणत्या स्थितीत करावा, तसेच त्याचा वापर केल्यामुळे आपणाला पिकामध्ये कशा पद्धतीने रिझल्ट पाहायला मिळतो किंवा जे पिकामध्ये आपण वापर केल्यामुळे आपणाला किंवा कोणत्या स्टेजला वापर करावा की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने उत्पादनात वाढ होते, तसेच पिकाला जी आवश्यक गरज आहे किंवा जी आपणाला आवश्यकता भासणार आहे त्याचीसुद्धा कमतरता दूर होते. तसेच याच्यामध्ये आपण दुसरे कोणकोणते खते मिक्स करू शकतो, तसेच याची सोडण्याची योग्य वेळ काय, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर चला आजचा व्हिडिओ चालू करूया. 06020 ही बाजारामध्ये ICL कंपनीची pekacid व 06020 या दोन्ही नावाने उपलब्ध आहे, जे आपणाला सर्वांना 06020 या नावानं प्रचलित आहे. बाजारात बऱ्याच कंपनींची 06020 ही ग्रेड उपलब्ध आहे. आपण ICLची 06020 का वापरावे, तर याचा pH हा कमी आहे व सोल्युबिलिटी ही खूप चांगल्या प्रकारे आहे की ज्यामुळे आपणाला पिकाला लवकर व चांगल्या पद्धतीने उपलब्ध होते व ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने आपल्या पिकामध्ये रिझल्ट दिसण्यास प्रारंभ होतो. याचा वापर आपण प्रामुख्याने फ्लावरिंग वेळी तसेच फुलकळीसाठी, फुटव्यांसाठी, तसेच ज्यावेळी आपलं प्लॉट किंवा आपले बाग किंवा फळाच्या स्टेजला ज्यावेळी आपल्याला साईज, चकाकी व गुणवत्ता मिळवायची आहे त्यावेळीसुद्धा आपण याचा वापर करू शकतो. म्हणजेच आपण सुरुवाती ज्यावेळी आपला प्लॉट फ्लॉवरिंग स्टेजला चालू होतो त्याच्यापासून आपल्या प्लॉटला ज्यावेळी तोडणी चालू होते तोपर्यंत आपण याचा वापर करू शकतो. तर याचे वापराचे प्रमाण किती किंवा याचा वापर आपण कसा करावा, याचे वापराचे प्रमाण एकरी 5 ते 6 किलोपर्यंत आपण टोमॅटो असेल, वांगे असेल, तसेच भाजीपाला पिकामध्ये मिरची असेल, काकडी असेल, दुधी भोपळा असेल, तसेच द्राक्षासारख्या पिकामध्ये आपणाला जे ड्रॉपिंग होतं ते ड्रॉपिंग किंवा ड्रॉपिंग थांबवण्यासाठी तसेच मण्यांची साईज व चांगल्या पद्धतीने लस्टर मिळवण्यासाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. तसेच ऊसासारख्या पिकांमध्ये ज्यावेळी आपणाला फुटव्याची अवस्था कमी प्रमाणात फुटवा असेल, हे एकत्र फॉस्फरस व पोटॅश गेल्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने फुटवा निघून चांगल्या पद्धतीने फुटव्यांची जाडीसुद्धा झालेली पाहायला मिळते. तसेच आपण जाडीसाठी सुद्धा याचा वापर करू शकतो. तसेच इतर पिकांमध्ये म्हणाल तर फुलशेतीमध्ये सुद्धा आपण फ्लॉवरिंग व सेटिंगसाठी सुद्धा याचा वापर करतो की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने फ्लॉवरिंग, सेटिंग व फुलांची साईज किंवा जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. याच्यासोबत जे कंपनीचे रेकमेंडेशन आहे ते आपण 06020 बरोबर म्हणजेच ICLच्या फक्त पिकासीडसोबत आपण मॅग्नेशियम सल्फेट व कॅल्शियम नायट्रेट हे दोन खतं मिक्स करू शकतो की ज्यामुळे आपणाला सोल्युबिलिटीला व पिकाला उपलब्ध व्हायला कोणतासुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. व इतर कंपनीच्या ज्या बाजारामध्ये 06020 किंवा 6020 हे ग्रेड उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये आपण मॅग्नेशियम सल्फेट किंवा कॅल्शियम नायट्रेट, शक्यतो कॅल्शियम नायट्रेट हा फॉस्फरसबरोबर आपणाला चालत नाही, तसेच आपण त्याच्याबरोबर थोड्या प्रमाणात मिक्स करून बघावा की ज्यामुळे आपणाला सोल्युबिलिटी किंवा पूर्ण मिक्स होतं हे जर आपल्याला गॅरंटी असेल तरच आपण त्याच्यामध्ये मिक्स करावं. तसेच ICLच्या 60-20मध्ये आपण बिंदास मॅग्नेशियम सल्फेट व कॅल्शियम नायट्रेट मिक्स करू शकता की आपणाला कोणताही प्रॉब्लेम व पिकाला अवेलेबिलिटीला सुद्धा कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. की याचा वापरामुळे आपणाला आपण पाहू शकता अशा पद्धतीने फळांची साईज झाल्यानंतर किंवा फळांची साईज जर आपण पूर्णच्या पूर्ण पंजासुद्धा सेटिंग व्हायला जर आपणाला गरज असेल तर आपण अशा पद्धतीने याचा वापर एकरी 5 ते 6 किलोपर्यंत करू शकतो की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने फळांची साईज, गुणवत्ता, कलर व चांगल्या पद्धतीने गर भरेल की ज्यामुळे आपणाला पिकाला चांगल्या पद्धतीने वजन व कलर मिळेल की बाजारामध्ये आपणाला चांगला बाजारभावसुद्धा मिळून जाईल. <clears throat> तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.